मोहोपाड्यातील रिस परिसरात पिसाळलेल्या श्वानांची दहशत. पिसाळलेल्या श्वानांनी 9 जणांना केले जखमी. मोहोपाडा रिस परिसरात भटक्या पिसाळलेल्या श्वानांनी दहशत निर्माण केली आहे. रस्त्यावरून जात असताना पिसाळलेले कुत्रे अंगावर धावून जखमी करत असल्याने भीतीचे वातावरण नागरिकांमध्ये पसरले आहे. मागील आठवड्यात मोहोपाडा परिसरात तिघे जण जखमी झाल्याची घटना घडली होती. रविवारी रिस गावात पिसाळलेल्या श्वानांनी तब्बल 9 जणांना जखमी केले. सरपंच उमा मुंडे, माजी सरपंच संदीप मुंडे, उपसरपंच भूषण पारंगे यांना ही घटना समजताच त्यांनी तात्काळ रिस गावात धाव घेतली. रिस गावातील शंकर पारंगे, चांभारलीतील अभिजित घरत, प्रतीक आडाणे, दिनेश चव्हाण, राकेश पारंगे यांनी पिसाळलेल्या श्वानांचा शोध सुरू करून पकडण्याचा प्रयत्न केला. राकेश खराडे, Sanwad Marathi Live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.